समान मानेल व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्यांचा विरोध करेल. मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहील. बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानात सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरोडा खुर्द आंगणवाडी क्रमांक 15 एकात्मिक बाल विकास शहरी प्रकल्प या अंतर्गत बेलानगर या ठिकाणी महिलांचा हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यामध्येच बेटी बचाव बेटी पढाव हाही कार्यक्रमाचा उपक्रम महिलांना सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये महिलांना प्रथम शपथ दिली बेटी बचाव बेटी पढावची. त्याच्यानंतर मेंदूचं जाळं हा उपक्रम घेतला आणि बालकाचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे हा त्या खेळाद्वारे मातांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि तसेच वेगवेगळे उपक्रम राबवून या ठिकाणी हळदी कुंकामध्ये मुलांचे खेळ वगैरे घेऊन त्यांनाही बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे. सर्व महिलांना मार्गदर्शन करून छानपैकी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बेलानगर तरोडा खुर्द आंगणवाडी क्रमांक 15 एकात्मिक बाल विकास शहरी प्रकल्प या अंतर्गत बेलानगर या ठिकाणी महिलांचा हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यामध्येच बेटी बचाव बेटी पढाव हाही कार्यक्रमाचा उपक्रम महिलांना सांगण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये महिलांना प्रथम शपथ दिली बेटी बचाव बेटी पढावची. त्याच्यानंतर मेंदूचं जाळं हा उपक्रम घेतला आणि बालकाचं संगोपन कशा पद्धतीने केलं पाहिजे हा त्या खेळाद्वारे मातांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. आणि तसेच वेगवेगळे उपक्रम राबवून या ठिकाणी हळदी कुंकामध्ये मुलांचे खेळ वगैरे घेऊन त्यांनाही बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे. सर्व महिलांना मार्गदर्शन करून छानपैकी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
मी वनिता रंगराव मिरकुटे, अंगणवाडी कार्यकर्ती, कल्याणनगर क्रमांक 24, तरोडा खुर्द हा या बीटमधून कार्य करते. आज आमच्या एकात्मिक बालविकास सेवा योजना शहरी प्रकल्प 3 यांच्या अंतर्गत अंगणवाडी केंद्रावर हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या माध्यमातून बेटी बचाओ बेटी पढाओ याची शपथ घेण्यात आली. सर्व महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी आमच्या कार्यालयाच्या सर्व पर्यवेक्षिका मॅडम उपस्थित होत्या. त्यांच्या माध्यमातून त्यांनी मेंदूच्या जाळं महिलांना प्रात्यक्षिक खेळाच्या माध्यमातून सांगण्यात आलं, दाखवण्यात आलं की त्याचा विकास कसा होतो, किती टक्के किती वयापर्यंत विकास होतो, याचं मार्गदर्शन मॅडमनी महिलांना सविस्तर केलेलं आहे. त्या माध्यमातून आमच्या काय काय उपक्रम घ्यावे आणि आमच्या अंगणवाडी केंद्रात ज्या मुलांचे आम्ही कार्यक्रम घेतले होते, खेळ घेतले होते, त्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. तसंच महिलांना लहान मुलांनी काही डान्स केले, त्यांचेही प्रोत्साहनपर त्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. आणि आज आम्ही बेटी बचाओ आज 22 जानेवारी ते 8 मार्च पर्यंत महिला बेटी बचाओ बेटी पढाओ हा अभियान विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून संपन्न करणार आहोत. नमस्कार.